मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
Resale.in आणि समाचारवाणी प्रेझेंट्स महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे सर. तर सर, ह्या पुरस्कार सोहळ्यासाठी आज तुम्ही इथे आला आहात. महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार तुम्हाला जाहीर झाला आहे सर.
हां हां.
तर महाराष्ट्राच्या ह्या महामंचावर आज तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला आज इथे कसं वाटतं?
मला अत्यंत आनंद वाटत आहे की या महाराष्ट्रातून पहिला पुरस्कार भेटून राहिला आहे कोणालाही, पण सर्वांना भेटून पण तरी पण ह्या ज्या लेवलवर पोचलो आहोत त्या लेवलवर आपण करून दाखवत आहोत.
हां हां, बरोबर. तुम्ही आज इथे आला तुमच्या बिझनेस, तर तुमच्या बिझनेसबद्दल तुम्ही थोडं आमच्या दर्शकांना सांगणार का?
त्या मॅडम, आमच्या बिझनेस नाही आहे आमच्या ते शॉर्ट, आम्ही एक बेबस पिक्चरचं हे पिक्चरबद्दल आलो आहोत ना.
हां,
अजून आमचा यूट्यूब चॅनल आहे.
अच्छा,
हा, तर त्या त्या निमित्त आलो आहोत आम्ही इथं.
तुमचं यूट्यूब चॅनल पण आहे.
हो.
तुमचं यूट्यूब चॅनल कुठलं?
zee mul film university. हो हां
Okay, हे तुमचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला हा पुरस्कार जेव्हा झाला सर, जाहीर झाला, तुम्ही ही न्यूज तुमच्या फॅमिलीमध्ये आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगितलीच असेल सर, तर त्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती सर?
हां हो. त्यांच्यामध्ये अत्यंत आनंद आहे का पहिल्यांदा एक विदर्भातला मुलगा का समोर जाऊन राहिला.
अच्छा, म्हणजे एका ग्रामीण भागातून तुम्ही आज म्हणता इथे आला आहात आणि ह्या महामंचावर तुम्ही आज इथे आहात, तर त्यांना एक खूप अभिमानास्पद गोष्ट त्यांच्यासाठी आज ही आहे आणि सर्व तुमचे जे आहेत फॅमिली मेंबर्स आणि मित्र ते खूप आनंदी आहेत सर यासाठी.
हा. ग्रामीण भागात. हां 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 हो, खूप आनंदी आहे.
नक्कीच आनंद.
आणि माझी जी टीम आहे ना, बेबस टीम, तर ते पण मला सपोर्टिंग आहे का कुठेही कुठेही समोर जायसाठी नाही का समोर आग्रह करते.
ओके, अच्छा, अच्छा, ते तुम्हाला मोटिवेशन देतात सर या सर्वासाठी.
हा, मोटिवेशन आहे. हां
अच्छा, नक्की नक्की सर, तुम्हाला इथूनही मोटिवेशन नक्कीच भेटणार सर.
हां
तुम्हाला आपण हा पुरस्कार देतो कारण तुम्हाला इथून भरपूर मोटिवेशन मिळावं, तुम्हाला एक प्रेरणा इथून मिळावी, तुम्ही तुमचं कार्य असंच सर पुढे सातत्याने चालू ठेवावं.
हां हां हां.
तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा सर. आणि तुम्हाला हा जो पुरस्कार जाहीर झाला आहे महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार, यासाठी तुमचं मनपूर्वक सर अभिनंदन sir. Thank you so much sir.
Ladies and gentlemen, can I have Mr. Ritesh Chaudhary on the stage? He's a YouTuber and from zee mul Film Music and Star Mul Productions. Can I have a big round of applause?
सन्मान.